श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तेरा मार्च गुरुवारी येत आहे होळी म्हणजे हुताशनी पौर्णिमा. तर ही होळी येण्याआधी तुम्हाला काही वस्तू आणून ठेवायच्या आहेत घरामध्ये आणि त्या वस्तू होळीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला त्या वस्तूंची घरामध्ये स्थापना करायची आहे. खूप महत्त्वाच्या अशा या वस्तू आहेत आणि हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी बघा आपण होळी पेटवत असतो, म्हणजे जे काही वाईट गोष्टी आहेत त्या आपण जाळून टाकत असतो की जेणेकरून सुरुवात जी आहे नंतर पुढचे जे दिवस आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये चांगले येतील. म्हणून या ज्या वस्तू आहेत या अशा वस्तू आहेत की त्यांची तुम्ही घरामध्ये स्थापना केल्यामुळे घरच्या तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाईल. कारण बघा, तुम्ही कुठलीही कधीही कुठलीही सेवा वगैरे करतात तर तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही दोन दोन तास सेवा करा, कितीही पारायण करा, त्याचं आपल्याला सेवेचं फळ मिळत नाही. आणि मग आपण म्हणतो की मग माझ्यावर अशी वेळ का येते, मी एवढं सगळं करते तरी तर. त्यामुळे तुम्हाला होळी येण्याच्या आधी या काही वस्तू आणून ठेवायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की ताई, होळीला अजून एक दहा दहा बारा दिवस आहेत, तरी एवढ्या लवकर मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. याचं कारण असं आहे की या वस्तू तुम्हाला जवळपास कुठे मिळाला तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा आणू शकतात, हरकत नाही. पण तर बघा, होळीचा दिवस खरंच महिलांनो दादांनो खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी पौर्णिमा पण असते, म्हणून या दिवशी केलेले कुठलेही उपाय, काही आपण सेवा केली, काही वस्तू आणून त्यांची घरामध्ये स्थापना केली तर ते हे उपाय जे आहेत ते वाया जात नाहीत. त्या गोष्टींचा आपल्याला फळ मिळतं. कारण बघा, होळीचा जो दिवस आहे ना, तर त्या दिवशी लक्ष्मी माते म्हणजे आपण बघा म्हणतो की पौर्णिमा ही लक्ष्मी मातेला समर्पित असते. पौर्णिमेच्या दिवशी बरेच लोक सत्यनारायण करतात, पण होळीच्या दिवशी जे आहे सत्यनारायण आपल्याला तेरा तारखेला संध्याकाळी करायचा आहे. खरंच खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खरंच खूप महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या आधी कुठल्या गोष्टी आणायच्या, आपल्या घरामध्ये आणून त्या होळीच्या दिवशी त्याची स्थापना करायची हे मी सांगणार आहे. परत सांगते, तेरा मार्चला गुरुवारी आहे होळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, होळीच्या दिवशी आपण सगळे मिळून होळी पेटवत असतो. होळी दहन, होलिका दहन सुद्धा म्हटलं जातं. तर पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो तेरा तारखेला सकाळी साडेदहा पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो तेरा तारखेला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी आहे आणि पौर्णिमा समाप्ती दुपारी दुसऱ्या दिवशी चौदा प मार्चला दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी आहे. पण होळी जी आपण प्रज्वलित करत आहोत तर ती तेरा तारखेला संध्याकाळीच करणार आहे आणि सत्यनारायण पूजासुद्धा आपल्याला दिनांक तेरा तारखेलाच करायचा आहे. संध्याकाळी ठीक आहे. आता बघा, तुमच्या घरामध्ये सततचे वाद चालत असतील, सततचा आजारपणा, गरिबी, दारिद्र्यता, कष्ट करतो, पैसे येतो पण तो टिकत नाही, काही केल्या गरिबी आपला पिछा सोडत नाही, किंवा कधी कधी असं वाटतं घराला कोणी बाधा केली आहे, कोणाची नजर लागलेली आहे, काही करणी वगैरे असं काही कधी कधी आपल्याला वाटतं. तर कोणाची वाईट नजर लागली आहे तर ती काढून टाकण्यासाठी सुद्धा आपण होळीच्या दिवशी काही उपाय करायला पाहिजे. आणि या गोष्टी जर तुम्ही घरामध्ये स्थापित केल्या तर त्याची वेळोवेळी आपण पूजा केली तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. आता मी या ज्या गोष्टी सांगते तर त्यातल्या तुम्ही जमतील या वस्तू आणा. ज्या गोष्टी आधीच आहेत त्या परत आणायची आपल्याला बिलकुल गरज नाही आहे. ज्या गोष्टी या सगळ्या वस्तू माझ्याकडे आहेत, आता तुम्हाला ज्या सांगणार आहेत त्या सगळ्या वस्तू माझ्याकडे आहेत. काही वस्तू मी चिटकवल्या आहेत तर काही परिवारात आहेत. सगळ्या उचलून नाही दाखवू शकत, काही वस्तू मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते. तर सगळ्यात पहिले म्हणजे स्वस्तिक चिन्ह. स्वस्तिक चिन्ह मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की पंचधातूचं स्वस्तिक चिन्ह जे आहे ते तुम्ही होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजावर सकाळी दरवाजा छान पुसून तुम्ही दरवाजाला लावा किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तरी पण चालेल. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि स्वस्तिकच हे चिन्ह तुम्ही घरामध्ये ठेवलं आणि पंचधातूचं असतं तर त्यामुळे त्याचा जास्त प्रभाव असतो. बघा, आपल्याला दिवाळीच्या वेळेसच स्टिकर मिळतात स्वस्तिकचे वगैरे, ते स्टिकर एक शो झाला, पण हे पंचधातूचं तुम्ही जर लावलं तर त्याचा जास्त प्रभाव असतो. तर त्यामुळे स्वस्तिक चिन्हामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून घरामध्ये सकारात्मकता वाढत असते. म्हणून कुठल्याही घरामध्ये समस्या असतील तर त्या सुटण्यासाठी तुम्हाला घरामध्ये मंगलमय गोष्टी घडवण्यासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला न विसरता स्वस्तिक लावायचं आहे. सकाळी आंघोळ करून दरवाजा स्वच्छ पुसून स्वच्छ पुसायचा आहे. त्यावर तुम्हाला ते स्वस्तिक चिन्ह जे आहे ते दरवाजाच्या बाहेरच्या साईडने ठीक आहे तिथे लावायचं आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ते लावू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे मी पहिल्यांदाच बऱ्याचदा सांगत असते की श्रीयंत्र श्रीयंत्राची सेवा आपण बऱ्याच वर्षातून दिवशी करत असतो. अतिशय प्रभावी सेवा आहे. श्रीयंत्राचे प्रत्येक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पंचधातूचा श्रीयंत्र छोटं का का होईना तुमच्या देवघरात स्थापित करा. माझ्या देवघरामध्ये मी मोठं स्थापित केलेलं आहे. जवळपास दहा वर्ष झाले त्याची मी वेळोवेळी त्याच्यावर कुंकुम अर्चन करत असते. नवरात्रीत आपण श्रीयंत्रावर सेवा करतो, त्याच्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याचशा दिवशी आपण श्रीयंत्राची सेवा करत असतो. म्हणून श्रीयंत्र तुम्ही नसेल तर ते सुद्धा तुम्ही होळीच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी स्थापित करू शकता. त्यानंतर बघा, ही लक्ष्मीची पाऊल आहेत तर त्याच्यावर बऱ्याचशा अशा खुणा आहेत, वे वेगवेगळ्या खुणा आहेत. चंद्र आहे, बाण आहे, स्वस्तिक आहे, कलश आहे. तर आपण जे दरवाजाला स्वस्तिक लावतो प्लॅस्टिकचे वगैरे ते लावण्यापेक्षा तुम्ही हे जर लावले एका साईडला आणि दुसऱ्या साईडला असं जर हे स्वस्तिक चिन्ह लावलं तर हे पंचधातूचे आहेत, तर त्यामुळे त्याचा प्रभाव जो आहे म्हणजेच त्या गोष्टींचा आपल्याला फायदा होतो. उगाचच सगळे लावतात म्हणून आपण कुठेतरी प्लास्टिकचे लावायचे, त्याचा काही अर्थ नाही आहे. मी माझ्या दरवाजाला चांदीचे असे करून घेतलेले आहे. पण बघा चांदीचे पण जवळपास आपण बघितले तर वजनावर म्हणजेच वजनावर असते सहाशे सातशे असं वाटतं, तर हे सुद्धा जे आहे हे तुम्ही पंचधातूचे हे लावू शकतात. यानंतर दुसरी पुढची गोष्ट म्हणजे कासव. कासवाला आपण देव मानतो. बघा मंदिरामध्ये तुम्ही बघितलं असेल कासवाला नमस्कार करून मग आपण देवाचं दर्शन घेतो. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये बघा एक पंचधातूची छोटीशी ताटली असते किंवा तांब्याची आणि त्यामध्ये कासव असतं, ते तांब्याचं किंवा पंचधातूचं असतं आणि त्या ताटलीमध्ये आपल्याला पाणी टाकून ठेवायचं असतं, कारण कासव बघा पाण्यामध्ये असतं. कासव आणल्यानंतर ते स्वच्छ धुवायचं आहे आणि देवाकडे त्याचं तोंड करून कासवाचं म्हणजे बघा मंदिरामध्ये उलटा कासव नसतो, देवाकडे तोंड असतं, तसंच देवांकडे तोंड करून आपल्याला ते कासव जे आहे ते ठेवायचं आहे. स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ताटलीमध्ये त्या कासवाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून अगरबत्ती ओवाळून त्याची पूजा करायची आहे. ठीक आहे, हे कासव देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्याला घरा आपल्या घरात घरांमध्ये कधीही पैशांची चणचण भासत नाही, धनामध्ये वृद्धी होत असते. म्हणून तुम्ही हे कासवसुद्धा या दिवशी ठेवू शकता. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा ते कवड्यांचं तोरण मी तुम्हाला माझ्या मुख्य दरवाजाचे बऱ्याच वेळेस दाखवलं आहे. व्हिडिओमध्ये इतर कुठलंही तोरण लावण्यापेक्षा कवड्यांचं तोरण लावा. कवड्या ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात आणि कवड्यांमुळे नकारात्मकता जी आहे ती प्रवेश करत नाही. म्हणून छान होळीच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मुख्य दरवाजाला हे कवड्यांचं तोरण लावा. कवड्या ज्या आहेत ना त्या बघा समुद्रमंथनातून त्यांची उत्पत्ती झाली होती आणि जिथे कवड्या असतात आपण देवीच्या मंदिराच्या इथे बघा बघतो की बऱ्याचशा बाया गळ्यांमध्ये कवड्यांच्या माळा वगैरे त्यांनी घातलेल्या असतात. तर ते का असतात, कारण लक्ष्मी मातेला देवीला कवड्या ज्या आहेत त्या अतिशय प्रिय असतात. म्हणून हे कवड्यांचं तोरण तुम्ही दरवाजाला लावलं ना तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. म्हणजे बऱ्याचशा संकट संकटांपासून अडचणींपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. तर बघा या सगळ्या गोष्टी तुमच्या जवळपास कुठे मिळत असतील तर तिथून घ्या. अतिशय या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर नक्की घ्या. आणि बघा होळीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दिवशी जर तुम्ही असे काही सो साधे सोपे उपाय केले तर या वस्तूंची स्थापना केली तर त्याचा तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा या हा होळीच्या दिवशी आपल्याला कुठल्या वस्तू घरात आणल्यामुळे त्याचा काय फायदा होणार आहे ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.